लिमिटेडमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही श्री कुंडलिक भिंगारे, मुक्काम पोस्ट आवे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर यांच्या शेतामध्ये आपण केळीमध्ये पोंगा भरणीचं प्रात्यक्षिक घेतलेलं आहे. जे आता प्रात्यक्षिक घेताना पलीकडे 3 वळी सोडलेत, पूर्वे पश्चिमेकडे 3 वळी सोडलेत आणि पूर्वेकडे 4 वळी सोडून मधल्या 2 वळीतले 20 झाडांना प्रत्येकी 20-20 झाडाचं प्रात्यक्षिक घेतलेलं आहे. प्रात्यक्षिक घेताना प्रति लिटर मॅपासोल 5 ग्रॅम, ह्युमिडॉन 1 ग्रॅम, सिक्वेस्ट कॉम्बी 1 ग्रॅम आणि 30 10 प्रति लिटर 5 ग्रॅम असं 20 लिटर द्रावण करून आपण यांच्या शेतामध्ये पोंगा फिलिंग घेतलेलं आहे. आज दिनांक 11 जुलै 2024 रोजी हे आम्ही प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या समोर घेतलेलं आहे आणि ह्याचे रिझल्ट आपण चेक करणार आहोत. त्यावेळी आपण ह्या भिंगारे साहेबांची जी काय असेल ती प्रतिक्रिया आपण नोंदवू. आज आपण मन्शा मार्केटिंगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आहोत आवे येथील शेतकरी कुंडलिक भिंगारे यांच्या शेतात. आज 7/2024 रोजी आम्ही मॅपासोल बॅरलला 200 लिटर पाण्यासाठी 1 किलो, सिक्वेस्ट कॉम्बी 250 ग्रॅम, 30 10 10 1 किलो आणि ह्युमिडॉन 250 ग्रॅम बॅरल या प्रमाणात आम्ही ह्या प्लॉटला डेमो घेतला होता. आणि ट्रीटेड आणि अनट्रीटेड त्याच्यात किती फरक पडतोय ते आपण स्वतः भिंगारे साहेबाच्या तोंडून ऐकू. तुम्ही सांगा.
बरोबर.
हां, सांगा काका, किती
फरक फरक चांगला म्हणजे
फरक? म्हणजे असा फरक आहे, आम्ही ट्रीटेड घेतलेला आहे, उंचीमध्ये 17 इंचाचा फरक पडलाय, बुंद्यामध्ये 8.5 इंचाचा, जाडीत 8.5 इंचाचा फरक आहे, लांबीमध्ये पानाच्या लांबीमध्ये 13 इंचाचा फरक आहे आणि रुंदी पानाची 7.5 इंचाचा फरक आहे.
17 इंचाचा. बरोबर.
हां, सरासरी 7.5 इंचाचा फरक म्हणजे 7.5 इंचाचा टोटल फरक आहे. आणि तसं बघायला गेलं तर शेतकरी त्यांच्या तोंडून ऐका की ते काय म्हणतायत.
बरोबर, फरक पडलाय ना, 7.5 इंचाचा फरक आहे सरासरी.
सरासरी सगळ्या ह्याच्यात 7.5 इंचाचा फरक आहे. तुम्हाला काय वाटतं, हे औषध चांगलं आहे का?
नाही नाही, चांगला आहे तसं.
आता तुम्ही सगळ्या प्लॉटला वापरणार आहे?
वापरणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद. मन्शा मार्केटिंग मध्ये संपर्क केल्याबद्दल आपला आभार.